एकतेचे दर्शन घडवीत एक हजार एक दाम्पत्याच्या हस्ते पार पडला ऐतिहासिक प्रयागराज जलकुंभ महाआरती सोहळा. श्रद्धाळूंनी अनुभवला नंदुरबारच्या अध्यात्म क्षेत्रातील सुवर्ण क्षण. एक हजार एक दाम्पत्याच्या हस्ते प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाची महाआरती करण्याचा ऐतिहासिक सोहळा सायंकाळी सात वाजता नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदानावर अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. नंदुरबार जिल्ह्याच्या अध्यात्म क्षेत्रातील सुवर्णपान म्हणावा अशा या भव्य सोहळ्यात त्रिवेणी संगमावरील पवित्र गंगाजलच्या एक लाख बाटल्यांचे वाटप करण्याचा सुद्धा याप्रसंगी शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्राचे माननीय आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबारच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, अमळनेरचे माननीय आमदार शिरीषदादा चौधरी, त्यांच्या पत्नी माननीय नगरसेविका सौ अनिताताई चौधरी यांच्यासह एक हजार एक दाम्पत्याच्या हस्ते अत्यंत भावपूर्ण कलशपूजन आणि महाआरती करण्यात आली. अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम आयोजित या भव्य सोहळ्यात विविध संप्रदायातील साधू संतांची उपस्थिती प्रमुख आकर्षण ठरले. हर हर महादेवाचा गजर करीत पुणेरी पथकाने सादर केलेल्या ढोल वाद्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अनुलोम व भाजपा तसेच डॉक्टर विक्रांत बाबा मोरे परिवारातर्फे गंगाजल बाटल्यांचे घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार आहे. प्रयागराज एफ व्ही मैदानावर हजेरी लावली. महाकलश आरतीला एक हजार एक दाम्पत्यांसाठी सर्वात पुढे बसण्याची व्यवस्था होती, तर स्वयंसेवक कार्यक्रमस्थळी त्रिवेणी संगमावरून आणलेल्या गंगाजल बाटल्यांचे वाटप करीत होते. कार्यक्रमाला माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, माननीय आमदार शिरीष चौधरी, भाजपा युवा नेते डॉक्टर विक्रांत बाबा मोरे, हेमलता शितोळे, अनुलोमचे स्वानंद ओक, प्रीतम निकम यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. ॲडव्होकेट प्रीतम निकम यांनी आभार मानले. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
या प्रयागराज येथील महाकुंभाचं महत्व काय आहे? हा महाकुंभ सर्वसाधारणपणे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो. तसे आपल्याकडे चार ठिकाणी कुंभ होत असतात. काही वेळेला अर्ध कुंभ होतात, काही वेळेला पूर्ण कुंभ होतात, परंतु हा महाकुंभ आहे, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतात. या कुंभाचा पवित्र लाभ घ्यायला आपल्याला आतापर्यंत तरी एकदाच संधी मिळाली आहे. अजून दुसऱ्यांदा संधी मिळालेली अजूनही एकही माणूस असेल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्ही विचार केला, एक आख्यायिका आहे की प्रयागराज येथे सर्वात जास्त महत्व काय आहे? त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर पुण्य लाभतं असं आख्यायिका आहे. तिथे केलेल्या जुन्या काही चुका असतील, काही पाप असतील, काही आपल्या हातून थोड्या मोठ्या लहान मोठ्या चुका, त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात असंही सांगतात. आणि म्हणून त्या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, हा भेदभाव नसतो. जगातील सर्वात मोठा पवित्र महोत्सव हा प्रयागला महाकुंभ म्हणून होतो. या ठिकाणी आपण बघितलं असेल, जवळजवळ पासष्ट कोटी लोकांनी त्या ठिकाणी स्नान केलं. त्याच्यामध्ये कुठल्या धर्माचे होते, कुठल्या जातीचे होते, कुठल्या पंथाचे होते, हे कोणी कधी बघितलं नाही. सर्वांना सामाजिक दृष्ट्या एकत्र येण्याचा तो मोठा सोहळा होता. प्रत्येकाची संस्कृती जाणून घ्यायची, एकमेकाला वाटाघाटी करायचा तो एक सण होता. आणि हा सण जगातला सर्वात मोठा पवित्र सण होता आणि म्हणून त्याला महत्व आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत येतात आणि आल्यानंतर आपल्याला वचन प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला मिळतं, आपल्याला मार्गदर्शन मिळतं. त्या ठिकाणी पर्यटक म्हणून लोक येतात. हे एक ठिकाण असं आहे, त्या ठिकाणी सर्व एकत्र होत असताना पर्यटनाचाही स्वाद ते घेतात. आध्यात्मिक ते धडे आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात. हा आध्यात्मिक महोत्सव सर्वात मोठा जगातला आहे. आमंत्रित केलं होतं, पण त्यांचे कार्यक्रम दुसरीकडे होते. आज मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही, पण त्यांनी आपल्याला शुभ संदेश पाठवला आहे. एक चांगलं उत्तर काय अनुलोम आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून होत आहे, त्याला त्यांनी शुभ संदेश दिला आहे. थोड्या वेळाने त्यांचा शुभ संदेश आपल्याला या ठिकाणी ऐकवला जाईल आणि त्यामुळे सरकार मागे आहे, आपल्या जनता मागे आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही याची ग्वाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि त्यामुळे आपण आलेल्या सर्व श्रद्धाळूंचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आपल्या सर्वांचं पापक्षालन होईल असे विश्वास व्यक्त करतो आणि साधू संतांच्या या सहवासातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळेल आणि आपण चांगल्या मार्गाला लागाल आणि आपलं आयुष्य चांगलं जाईल याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि माझ्या मित्रांनो, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर.